असं जरा देवासारखा अभ्यास करत जा की. होय रे रताळ्या.
त्याला माहिती की कृष्णा आपण ABCD वाचते नवीन.
नवीन ABCD का?
त्याच्यामध्ये त्याने घेतला अभ्यास कर.
बघू कसला अभ्यास करतोय. हे काय आहे? हा?
काय करतोय?
किती वाजल्यात हे? घड्याळ घड्याळ शिकायचं हे. किती वाजल्यात? काय करतोय काय? 104 किती काढतोय? काय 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 करतोय काय कृष्णा? कसला अभ्यास करतोय तू? कसला अभ्यास करते पिवड्या? पिवड्या, तू कसला अभ्यास करते? बघा आमच्या पिऊचा अभ्यास कसा आहे. नुसतं रेषा वडते. नुसतं रेषा हाणते. हो, गायब झालं. कुठे गेलं? खाली बघ, खाली बघ. हू.
अहो, बटन बट.
गेलं गेलं.
तुझं नाव.
गेलं गायब. पिवली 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 होऊन दाखव का हिला राधू.
पिहू लिहून दाखव.
आम्ही पिवले तिकडे.
पिहूचं नाव लिह, थांबा की.
ऐक. ऊ.
ए थांब, ती नाव लिहिते तुझं.
काय काढलं, काय काढलं, काय काढलं? तुम्ही सगळी ड तर तुम्ही सगळे अभ्यासाला लागा बरं. मला सगळ्यांनी ABCD म्हणून दाखवा. पूजा सकट. पूजा, तू आपण म्हणायची ABCD म्हण, म्हणून दाखव. म्हण के. अगायो.
ए, ती किती तिच्याकडे?
अले पिऊ.
काकाला ABCD म्हणून दाखव माझ्या.
ABCD म्हणून दाखव. हा, म्हण की ABCD म्हण. तिथं नको दाखवू मला, तू म्हणून दाखव. का तुला पण येत नाही राधा? मग म्हणून दाखव की. हा.
अय्यो.
हा हा हा, मोठ्याने. हा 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 हा.
H I J K L M N O P Q R S
हा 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 S S T O P Q R S T. हा.
V W X Y Z.
हा. अरे वा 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 वा, लय भारी. कृष्णा, तू म्हणून दाखव. ए, या गबाळ्याला कायच येत नाही. नाही नाही. पिवड्या पिवड्या, ए बाळा, तू म्हणून दाखव की ABCD. ABCD म्हणून दाखव.
ABCD म्हणून दाखव का पिवड्या. ए पिवड्या, चुकू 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 चुकू. काय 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 किती नाकाला लागलं हिचं शिंबोडी येऊन येऊन. का पुसत होती का नाक हिचं खात होते का पूजा? हा पिवड्या, आला माझं पिल्लो.
3, 4, 5, 6, 7, 8,
काय काढतंय काय माहिती.
बाळा.
9, 10,
ओ ओ ओ, sir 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 माझ सर.
11, 10, 13, 14, 15, 18, 19.
कृष्णा म्हणून दाखव एकदा.
गेला काय?
ABCD म्हणून दाखव.
11.
कालचा डान्स काढून दाखव. कालचा, काल कसा डान्स केला तू करून दाखव पप्पांना.
ह्याच्या गाय होत.
पप्पांना करून दाखव की.
सगळं बरोबर.
करून दाखव.
छान केलं गेली. असाच करतो नको तसं. माझ्या हाताला अगं हिने आखी घाण करून टाकली. ABCD A. ही किती कृष्णा? ही किती मोज. 3 आणि 3 6. आम्ही काढतोय. 3 आणि 3 6. गणित आहे ही, गणित. ही 3 आणि 3, 3 आणि 3 8, 2. गणित. 5, 2, 8, 1, 3.
तो आता पुढं कसं बरोबर झालं.
एक त्याच्यात अजून एक मिळवायचं. घे. ही काय काय करतोय?
हो कसा आला पुढं. होय, गाईच्या आवाजात.
गायकाचा आवाज. काल कृष्ण ह्याचं टाकलं का हे?
टाकले.
कृष्ण नाचतो इथं. ये वा, हे कृष्ण आहे.
गाईचा आवाज.
काय झालं रडायला रे?
ती पिऊ काय पण काय.
पिवड्या, आईच्या गावात पिवड्याने काय केलं?
आता तूच पुस.
<laughs> पिओ.
काय काढतोय?
हो.
ती बोट दाबायला म्हणते.
काय काढतोय? काय सहा सात काय तुम्हाला zero.
A for apple, B for ball. पिवड्या, बोट काढ. कविता चालू काय कस काय करायची? पानं उलटा, पानं उलटा, पानं उलट पिवड्या.
काकीचा.
काय म्हणते?
Bye bye.
काय म्हणते? पप्पा म्हण, पप्पा, पप्पा म्हण, पप्पा म्हण बाळा. नको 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 बाळा, नको. पप्पा म्हणलं की पप्पावर डायरेक्ट अटॅक.
कृष्णा चालू आहे. कसं दाखवायचं?
पप्पाय.
कविता कुठे?
ए पिवड्या, लात देऊ नको का? लात देऊ नको पिवडी.
कविता लावली.
लात देऊ नको म्हणलं ना तुला. लाडी ओढ लावते मला. दे चल इकडं, दे चल इकडं. लागली रडायला बाबा लगेच.
बरं, नाही नाही, तुला नाही. कृष्ण दाल आणि झोपा.
तुला नाही बाळा.
आणि झोपा.
तुला कळून जमन का मला?
गाई गाई.
ए ग गाये गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजर चाटी, मांजर गेले लागान, त्याला खाल्लं पांडून. कोणी खाल्लं?
पप्पांनी खाल्लं बघ. झोपा. हा ढाड. तो कुत्रा आलाय, तो कुका आलाय.
ए कुकू आला, कुकू आला, कुकू कुकू कुकू.
थांब, झाकून घेते, हा.
ए चला, झाला का तुमचं? गप्पा कालवा करू नका, भांडणं करू नका, व्यवस्थित अभ्यास करा.